मित्रांनो, म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येक अर्जदारासाठी म्हाडाकडून खूप चांगली खुशखबर देण्यात आलेली आहे. कारण आपण पाहतो मित्रांनो, सध्या म्हाडाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ही प्रक्रिया करत असतानाच अनेकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना, ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करताना, ऑनलाईन अर्ज करताना बऱ्याच अडचणी येत आहेत. त्या संदर्भात आपल्याला अनेक कमेंट्स आल्या होत्या, अनेक जणांचे फोन आले होते. त्याशी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा म्हाडाला आवाहन केलं होतं की आपण कृपया अर्जदारांची मदत करा, अर्जदारांचे काही अडचणी आहेत त्यांच्यावरती तुम्ही लक्ष द्या किंवा त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि मागील 8 दिवसापासून आपण ह्याच्यावरती सातत्यानं आवाज करत होतो किंवा सातत्याने ही बाब कुठेतरी निदर्शनास आणून देत होतो. आणि आता कुठेतरी मित्रांनो याच संदर्भात जे कोणी अर्जदार म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करताना ज्यांना अडचणी येत आहेत त्याच्या संदर्भात उद्या म्हाडाकडून एक सेमिनार घेण्यात येणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना प्रामुख्यानं काही महत्त्वाच्या बाबी आढळून येत आहेत किंवा अर्जदाराच्या निदर्शनास येत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात पहिलं की तुमची जे काही लॉग इन ID password बनवल्याच्या नंतर जे डिजी लॉकरचं ऑप्शन होते, स्पाऊस आधार कार्ड, ते तिथे मात्र अनेकांची गोची होते. अनेकांना डिजी लॉकरबद्दल माहिती नाही आहे. ते अनेकांना ज्यांचं डिजी लॉकर क्लिअर आहे, ज्यांना प्रोसेस माहीत आहे, त्यांनी अर्ज करून पेमेंटसुद्धा केलेला आहे. पण ज्यांना याच्या संदर्भात माहिती नाही त्यांना मात्र खूप हेलपाटे मारावे लागत आहेत, ते खूप परेशान आहेत. आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या प्रश्नांना उत्तर नेमकं कोण देणार हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण मी स्वतः काही जणांचे फॉर्म अपलोड करून ते प्रोसेस होते का पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचीसुद्धा प्रोसेसिंग होत नाहीत, वेळेवर ते व्हेरीफाय केलं जात नाही. आणि म्हणून कुठेतरी आता या सगळ्या प्रश्नांना घेऊन म्हणजे नेमकं तुमचं ऑनलाईन अर्ज कसा करायचा, अनामत रक्कम, तुमचं PMAYचं रजिस्ट्रेशन, PMAYचं जे काही पुढील बाबी आहेत किंवा तुम्हाला घर भाड्याने द्यायचं असेल किंवा तुम्हाला साईट विजिट संदर्भात असेल किंवा तुम्हाला पुढील प्रोसेस काय काय असणार आहे किंवा ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला काय नेमकं काळजी घेणं आवश्यक आहे, या संदर्भात उद्या दुपारी 12 वाजता म्हाडाकडून एक वेबिनार ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. चर्चासत्र ऑर्गनाईज करणार आहे. त्या चर्चासत्रामध्ये, त्या वेबिनारमध्ये तुम्हाला मात्र सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या महत्त्वाच्या प्रश्नांना म्हाडाचे अधिकारी उत्तर देणार आहेत. अर्थातच याच वेबिनारमधून आपल्याला अधिकृतरित्या उत्तरे मिळणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी हे वेबिनार म्हाडाच्या लॉटरीमध्ये अर्ज करणाऱ्या प्रत्येक अर्जदारासाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण याच्यामध्ये तुमच्या अनेक शंकाचं निरसन केलं जाणार आहे, अनेक प्रश्नांची उत्तरे तुमची याच्यामध्ये दिली जाणार आहे. तुम्ही सुद्धा तुमचा प्रश्न लाईव्हमध्ये नक्कीच विचारू शकता. जे जे प्रश्न महत्त्वाचे आहेत, जे जे कॉमन प्रश्न आहेत त्यांना नक्कीच त्या ठिकाणी उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. मागच्या वर्षी सुद्धा मित्रांनो असंच एक वेबिनार ऑर्गनाईज करण्यात आलं होतं आणि त्या वेबिनारला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला होता आणि त्या वेबिनारमधून अनेक अनेक प्रश्नांचा उलगडा झाला होता, अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळालेली आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी यावर्षी सुद्धा असं वेबिनार सादर करणं आवश्यक होतं आणि याची कुठेतरी दखल घेतली आहे म्हाडाने. आणि उद्या दुपारी 12 वाजता तुम्ही यूट्यूब लिंकच्या माध्यमातून, यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सदर वेबिनार पाहू शकता. या वेबिनारमध्ये मित्रांनो म्हाडाच्या ICT सेलचे जे कोणी अधिकारी आहेत, तज्ज्ञ आहेत, ते सहभागी होणार आहेत. त्याशिवाय म्हाडाचे उपमुख्य अधिकारी मार्केटिंग श्री राजेंद्रजी गायकवाड हे सुद्धा आपल्या प्रश्नांना उत्तरं देणार आहेत. म्हणून मित्रांनो न चुकता तुम्ही उद्या 12 वाजता हा प्रोग्राम बघायचा आहे, संपूर्ण सेमिनार पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. जर तुम्हाला काही कारणास्तव हा तुम्हाला सेमिनार पाहता आला नाही तर जे व्हिडिओ आहे ते तुम्ही नंतर संध्याकाळी पाहू शकता, उद्या परवा ते यूट्यूबवरती अवेलेबल असणार आहे. म्हणून सर्वांनी जे काही यूट्यूब लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्स त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा सदर वेबिनार लाईव्ह पाहू शकता. आणि म्हणून मित्रांनो म्हाडाकडून खूप चांगले एक पाऊल उचलण्यात आलेलं आहे आणि ते म्हणजे वेबिनारचं. आणि वेबिनारच्या माध्यमातून सातत्यानं जर म्हाडाने असा प्रयत्न केला तर नक्कीच अनेक अर्जदारांची जे काही प्रश्न आहेत, ज्या काही शंका आहेत त्या नक्कीच शंका दूर होतील आणि जास्तीत जास्त अर्जदारांना या लॉटरीमध्ये सहभागी होता येईल. आणि म्हणून कुठेतरी जास्तीत जास्त अर्जदारांचं, जास्तीत जास्त लोकांचं, जास्तीत जास्त सर्वसामान्यांचं हक्काचं घर घेण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.